गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रातील प्रत्येक शहरातून अनेक गुन्हेगारींच्या घटना समोर येत आहे. त्यातच सध्या कोल्हापूरमधून अशीच एका घडलेल्या घटनेची माहिती समोर आली, ज्या घटनेत हॉटेल व्यावसायिकाला जबर मारहाण करण्यात आलेली असून हॉटेलचेही नुकसान झालेले आहे. सध्या घडलेल्या घटनेचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.
ही संपूर्ण घटना कोल्हापुरातल्या शाहूपुरीतील रेल्वे स्टेशन रोडवरील आहे, ज्या परिसरात असलेल्या हॉटेल व्यावसायिकाला जबर मारहाण करण्यात आली. जेवणाच्या ताटाला रोटीच पाहिजे या कारणावरून झालेल्या वादामध्ये अकरा जणांनी हॉटेलच्या मालकाला मारहाण करत हॉटेलची तोडफोडही केली. घडलेल्या या हाणामारीत हॉटेल मालक व तिघे जण जखमी झाले आहेत. कोल्हापूरमधील घडलेल्या घटनेनंतर या प्रकरणी अकरा जणांवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या गुन्ह्यात तीन अल्पवयीन मुलांचा देखील समावेश आहे. दरम्यान मारहाणीची ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अधिकचा तपास शाहूपुरी पोलीस करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.